खाली बसा. वर्ग चालू करायचा आपल्याला, खाली बसा, वर्ग सुरू करायचा आहे. हा, वर्ग सुरू करायचा आहे. ही आजची शाळा मनसेची शाळा आहे, कळलं काय? आज आपण मनसेची शाळा घेतोय. अशा पद्धतीने पहिल्यांदा ही शाळा भरते राष्ट्रीय महामार्गावरती. तर मी तुम्हाला काही गोष्टी विचारणार आहे, त्यांची तुम्ही नीट उत्तरं द्यायची, नाहीतर नापास केलं जाईल तुम्हाला.
रस्त्यात बसू नका, रस्त्यात बसायचं नाही, अजिबात नाही, इकडे बसायचं नाही.
दोन्ही साईडनी गाड्या चालू आहेत, दोन्ही साईडनी गाड्या चालू आहेत.
काय नाही. आणि बघा किती ट्रॅफिक जमा होते ती हळूहळू.
त्याला बाजूला केलंय, आमची लोक करते चालू.
अजिबात इथं बसायचं नाही, इथं अजिबात बसायचं नाही, एक मिनिट पण नाही इकडे बसायचं.
दो, दोन मिनिटाचं काम आहे साहेब. अहो साहेब, ऑलरेडी खड्ड्यामुळे ट्रॅफिक होते,
काय बोलायचं ते
ऐका ऐका ऐका
तुम्ही मग जास्त करताय का ते ट्रॅफिक त्याच्यामध्ये?
ऐका
इथं अजिबात बसायचं नाही,
त्याच्यामुळे आम्ही कुठे ट्रॅफिक करतोय? दोन पाच मिनिटाचा विषय.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही तुमची मागणी काय?
अजिबात नाही, एक मिनिट नाही.
आमची मागणी आहे, खड्डे बुजले पाहिजे.
बर, हे जे आहे ना, हा एनएचआयशी निगडीत आहे. मी एनएचआयशी बोलतो.
बोलवा त्या अधिकाऱ्यांना,
बोललो आज आज ऑफिस बंद आहे. हा, आज बोलतो, तुमची मीटिंग लावून देतो मंगळवारी.
अधिकाऱ्यांना बोलवा ना साहेब. अहो आम्ही बावीस पत्र दिले त्यांना, तुम्ही बोलवा ना त्या अधिकाऱ्यांना.
ठीक आहे, आता मी सांगतोय मीटिंग लावून देतो.
साहेब, रात्री तुमच्याच एकाचा गुडघा गुडघ्यापासून पाय तुटलाय.
ठीक आहे, ठीक आहे, मी बोलतो.
तुमचेच पोलीस सांगतात, तुमच्याच पोलिसांना त्रास होतोय.
इकडे या तुम्ही, इकडे या, अजिबात इकडे बसायचं नाही.
ठीक आहे.
दोन ते तीन मिनिटं साहेब,
मागे ट्रॅफिक जमा होते.
खड्ड्याने ऑलरेडी ट्रॅफिक येत आहे.
आमची लोक पण मदत करते त्यांना.
ओएनजीसी पर्यंत ट्रॅफिक आहे, ओएनजीसी पर्यंत गेली ट्रॅफिक.
पाच मिनिटात पाच मिनिटाचा त्या लोक
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ऐका ऐका.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
हा, काय झालंय सर, ते सर्कल आहे ना, तिथं खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आणि मग त्यांनी इथं हे आंदोलन केलं म्हणजे ते आणि सगळं ट्रॅफिक मागे थांबवलं. मी त्यांना आता रिक्वेस्ट करतोय की तुमच्या तुमच्याशी बोलून त्या संदर्भात प्रॉब्लेम करण्यात येईल. हो, आहेत ना, आहेत ना.
बोलवा ना आज तुम्ही बोलवा ना.
हा,
खड्डे पडले, घरी कसले बसलेत, सुट्ट्या कसले घेतात शनिवार रविवार.
हो, आहे ते त्यांना रिक्वेस्ट करतोय. आज ऑफिस बंद आहे, सोमवारी तुमचं ऑफिस चालू झाल्यानंतर तुमची
हा स्टार्टिंग पॉइंट आहे, इथे एवढे खड्डे ठेवले त्यांनी, पुढे काय?
रस्ता कसा बनवतात सांग.
अहो सर, सोपं आहे रस्ता, एकदम सोपं आहे.
हा.
टेंडर काढायचं, कॉन्ट्रॅक्ट द्यायचं आणि कमिशन घ्यायचं, झाला रस्ता.
असं बनवतात रस्ता.
स्वतः सर, कमिशनवर रस्ता बनतो.
आणि रस्ता बनल्यानंतर काय करतात तुझं?
काय ना सर, कमिशन घ्यायचं, कन्सल्टन्सीचं लेटर घ्यायचं, बिल पास करून द्यायचं, कमिशन भेटलं, काम झालं.
आणि तो कमिशन तुम्ही खाणार आणि रस्ते खराब बनणार, त्यावेळी काय करायचं?
तर परत नवीन टेंडर काढायचं, नवीन रस्ते बनवायचे, परत पैसे घ्यायचे. कमिशनवर सर सगळं चालतं, कमिशन.
तू सगळं कमिशन कमिशन.
हो सर, हो सर, राहू द्या.
तुम्ही इथे रस्ते बनवायला आलाय की कमिशन खायला आलाय का?
हो, हो, हो.
रस्ते बनवताय की कमिशन खाताय तुम्ही? ए तू Pwd कुठे आहे?
कमिशनवर सगळं चालतं सर.
तू उभं राहा.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
हा? तुझ्याकडे राज्यातल्या रस्त्यांची जबाबदारी आहे. तुझ्या रस्त्यांवर खड्डे पडतात. किती लेअर असतात रस्त्याला?
अहो सर, लेअरचं कुठे बोलताय? प्रत्येक टेंडरवरती वेगवेगळी लेअर ठेवली जाते. त्या लेबर कमिशनच्या लेअर बद्दल बोला तुम्ही. प्रत्येक अधिकारी खुश आहे इकडे, त्यांची बायका पोरं खुश आहेत, पिकनिकला जातात ते, त्यांच्यामुळे नेत्यांना पैसा मिळतो, नेते पण खुश आहेत, सत्ताधारी खुश आहेत, सगळेच खुश आहेत.
अरे पण माणसं मरतायत रस्त्यावरती, त्याचं काय?
अहो, माणसांचं कुठे बोलताय सर? कमिशनचं बोला ना तुम्ही सर.
सगळं कमिशन, सगळे विद्यार्थी, तू पण कमिशन कमिशन कमिशन, नुसते कमिशन.
अहो सर, सर, अहो सर, सर, तुम्ही मला पास करा, मी तुम्हाला कमिशन देतो सर.
अरे आज आज तुम्ही अशा पद्धतीने कमिशन खाऊन रस्ते बनवताय. जसा मी शिक्षक म्हणून मारताय, उद्या लोक चोपतील तुम्हाला रस्त्यावरती.
Pwd हाय हाय.
Pwd हाय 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 हाय.
तर मुख्यमंत्री आहेत, तुमच्याकडे भ्रष्टाचार होत नसेल.
साहेब, मी खूप छोटा माणूस आहे, मी खूप छोटा माणूस आहे. मी फक्त मोपाळकर कमवले, मोपाळ मोपलवार.
गोपालकर गोपालवार गोपालवार तरीच त्याला तू सतत मुदतवाढ देत बसतोस आणि रस्ते तुझे खराब होत आहेत.
हा हा साहेब,
तू सुद्धा कमिशन खोर, कमिशन खोर, मोपलवार मोपलवार.
साहेब, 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 कमिशन, कमिशनचं बोला तुम्ही फक्त.
चला चला चला.
M M R D A hi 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 hi. Maharashtra सेनेचा धिक्कार असो, धिक्कार असो.